बाबा ना? बासुंदी घेऊन या कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खर सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी करूळ घाट रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं हे आम्ही वारंवार सांगत आहोत मात्र सत्ताधारी याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराला पाठीशी घालत होते आता करूळ घाटात रस्त्याला पडलेल्या भेगा ह्या त्या निकृष्ट कामाचा नमुना आहे अशा निकृष्ट कामामुळे अपघात झाला तर त्याची जबाबदारी पालकमंत्री नितेश राणे घेणार का असा सवाल युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला आहे कोकणसात लाईवने करुळ घाटातील निकृष्ट दर्जाच्या कामाचं वास्तव समोर आणल्यानंतर नाईक यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली काय म्हणाले नाईक पाहूयात नमस्कार आज सोशल मीडियाद्वारे मला एक बातमी मिळालेली आहे की जो गगनबावडा आपला घाट आहे आणि त्यामध्ये झालेलं काम आहे ठेकेदाराने केलेलं काम त्याला मोठी जो, जो तीस मीटरची भेट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे आणि असं निकृष्ट दर्जाचं काम ह्या ठेकेदाराने केलेलं आहे हे है, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या माध्यमातून आम्ही गेले कित्येक गेली सहा महिने आम्ही आंदोलन करतोय निवेदन देतोय हा काम सगळ्यात ठेकेदाराने बोगस केलेला आहे आणि त्याने क्वालिटी त्या ठिकाणी वापरली गेली नाही आम्ही पावसाच्या आधी सुद्धा एक ज्यावेळी भिंत कोसरली होती त्यावेळी सुद्धा आम्ही पत्रकारांसोबत त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना दाखवून दिलं होतं की हे काम किती निच्च दर्जाचं झालेलं आहे ठेकेदारांनी एक निच्चांक दर्जाचं हे काम केलेलं आहे दाखवून दिलं होतं खरं म्हणजे ह्या कामाची क्वालिटी तपासणं ही प्रशासनाची जबाबदारी होती हायवे अधिकाऱ्यांची जबाबदारी होती कलेक्टरांची जबाबदारी होती आणि इव्हन तिथल्या स्थानिक आमदारांची म्हणजे ज्यावेळी इथले स्थानिक आमदार नितेश राणे होते त्यांची होती पालकमंत्री म्हणून त्यांची होती आणि त्यांनी आज तो महामार्ग सुरू केलेला आहे आणि अशा क्वालिटी नसलेल्या काम नसलेल्या ठेकेदाराला तुम्ही अभय दिलेला आहे गेली जवळजवळ दोन वर्ष ह्या ठेकेदारासाठी हा हा, हा, हा घाट होता हा बंद ठेवण्यात आलेला होता तरी पण बंद ठेवून हा ठेकेदार सिंधुदुर्गाचा जावई असल्यासारखा वावरत होता आणि याच्यासाठी पूर्ण घाट बंद ठेवण्यात आला होता आणि एवढा घाट बंद ठेवून सुद्धा ह्या कामाची क्वालिटी जर होत नसेल तर इतका इतका इतके जे प्रशासन याच्यावरती खुश आहे कलेक्टरनी ऑर्डर ठेवलेली होती की जवळजवळ दोन वर्ष हा घाट बंद होता तरी पण जर ह्या ह्याला भेगा पडताय तर ह्याला जबाबदार कोण आहे आणि जर ह्या ठेके ह्या असे निकृष्ट दर्जाचं काम होऊन जर कोणाचा अपघात झाला कुठच्या गाडीचा अपघात झाला तर ह्याला जबाबदार कोण राहील पालकमंत्री महोदयांना हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे की ह्याला जबाबदार कोण राहणार तुमचं तुम्हाला कमिशन मिळालं म्हणून एखाद्या ठेकेदाराला किती वावरायला द्यायचं दोन दोन वर्ष त्या ठिकाणची कामं दोन दोन वर्ष त्या ठिकाणचं काम घाटमार्ग बंद ठेवायचं आणि ठेकेदाराला पूर्ण सूट द्यायची दु ही पूर्णपणे जबाबदारी पालकमंत्री नितेश राणे आहे हे जर काम ह्या अपघात कुठचा घडत असेल एखाद्या अशा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे जर अपघात घडला तर जबाबदार पालकमंत्री नितेश राणे जाणार आहेत फक्त स्वतःच कमिशन घेऊन ठेके या ठेकेदाराला पूर्णपणे सूट देण्याचं काम याच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेलं आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल